नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण वडा पाव कसा बनवायचा आहे ते बघणार आहोत. आपल्या महाराष्ट्राचा एकदम फेमस अशी डिश आहे. आपण ती घरच्या घरी कशी बनवायची, सगळ्यांनाच आवडतो असा वडा पाव कसा बनवायचा आपण ते बघणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला बघा बटाटा लागणार आहे, उकडलेला बटाटा आहे, बारीक चिरलेला कांदा आहे, एक कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे, कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे आणि ही हिरवी मिरची आपण वाटून घेतलेली आहे, थोडीशी मोहरी, थोडीशी हळद लागणार आहे, बेसन पीठ घ्यायचं आहे आपल्याला, चवीनुसार मीठ आणि थोडासा ओवा लागणार आहे आणि अगदी चिमूटभर, चिमूटभरपेक्षा पण कमी असं थोडासा आपण त्याच्यामध्ये सोडा घेणार आहोत. एवढं साहित्य आपल्याला वडापावसाठी लागणार आहे आणि आपले पाव तर असणारच आहे वड्यासोबत खाण्यासाठी. हे बघा, कढई तापलेली आहे, आपण त्याच्यात दोन चमचे तेल टाकलेले आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडीशी मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडली का त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकणार आहे. मिरची टाकायची आपल्याला. मिरची चांगली भाजली का त्याच्यामध्ये आपण थोडासा कांदा टाकणार आहोत. आता हे छान असं कांदा एकदम नरम होईपर्यंत आपण परतून घेऊयात. हे बघा, आता कांदा चांगला फ्राय झालेला आहे. आपण हे थोडीशी हळद टाकूयात आणि आता हळद चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आणि आता आपण आपला गॅस जो आहे तो बंद करणार आहे. आपला गॅस बंद करायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये बटाटा टाकायचा आहे. नाही तर मग बटाट्याला गॅस जर चालू असला तर बटाट्याला पाणी सुटतं आणि आपली जी भाजी आहे ती अशी एकदम ओली ओली होते. आपल्याला थोडीशी सुकी भाजी पाहिजे, त्याच्यामुळं गॅस बंद करायचा आहे आणि मग बटाटा टाकायचा आहे. कोथिंबीर टाकूयात आपण आणि चवीनुसार मीठ टाकूयात आणि हे चांगलं असं मिक्स करून घेऊयात. गॅस आपला बंद आहे. छान असं मिक्स करून घेऊयात. बटाटा एकदम पूर्ण असा मॅश नाही करायचा, थोडासा त्याच्यामध्ये फोडी राहायला पाहिजे. हे बघ, छान आपली आता भाजी तयार झालेली आहे.
हे बघा, आपली भाजी तयार झालेली आहे.
तयार झाली.
आता आपण याचे वडे बनवून घेऊयात. जेवढे मोठे असले तसे तेवढे मोठे आपण बनवायचे. हे बघा, गोल बनवायचे त्याला आणि थोडंसं प्रेस करायचे असे. असे सगळे वडे बनवून घेऊयात आपण. हे बघा, असे थोडेसे चपटे दाबून आपण सगळे वडे आता तयार करून घेऊयात. आता आपण बॅटर तयार करणार आहोत. बेसन पीठ घेतलं तर थोडंसं सोडा टाकूयात, ओवा टाकूयात थोडासा आणि चवीनुसार मीठ टाकायचे. आता हे सगळं आपण चांगलं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेऊयात. बॅटर तयार आहे. आता आपण हे जे वडे केलेले हे याच्यामध्ये डीप करायचे आणि तेलामध्ये तळून घ्यायचे. चला आता आपण हे तळून घेऊयात. हे बघा, आता पूर्ण लावून घ्यायचं आहे आणि तेल आपलं गरम झालेलं आहे, आपण तेलामध्ये टाकू. अशा प्रकारे आपल्याला सर्व वडे आता आपले तळून घेऊया. आपला वडापाव असा छान असा तयार झालेला आहे, एकदम असा गाड्यावर जसा मिळतो हॉटेलमध्ये तसाच तयार झालेला आहे. हे पाव आहेत, आता आपण हे पाव खोलूयात. आपला वडा ठेवायचा आहे, तयार झालेला आहे. तुम्हाला जर चटणी हवी असेल तर तुम्ही चटणी पण टाकू शकता. आता आपण मिरची ठेवूया त्याच्यात. एकदम छान असं तयार झालेला आहे वडापाव आपला. पावसाळा चालू आहे, तुम्ही पण छान असा बनवा, गरमागरम खा घरच्या घरी. बघा कसा झालाय, कसा वाटतोय मला नक्की सांगा. Thank you.